महाराष्ट्रामध्ये अनेक पक्ष आहेत, आपल्या भागामध्ये आहेत. त्या पक्षांचं वैशिष्ट्य कुठं दमदाटी देतात, कुठं पाणी देणार नाही म्हणतात, कुठं नोकरी शिकणार नाही म्हणतात. आणि एक प्रकारे लोकांना दमदाटी देऊन दहशतवादाने लोकांना त्यांना हवेच्या रस्त्याने नेण्याचा प्रयत्न आज देशाचे राज्य राज्य राज्यकर्ते करतात. आणि म्हणून या गोष्टीकडे बारकाईनं पाहिलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मी ठिकठिकाणी हिंडतोय, मला एक गोष्ट दिसते की महाराष्ट्राच्या जनतेने निर्णय घेतला आहे, त्यांना बदल हवा आहे.